माझं वय खूप वाढले खरं, पण आजकाल एक गोष्ट खूप जाणवतेय. जरा मांडी घालायचं म्हटलं की पाय गुडघ्यामध्ये वाकवताच येत नाही. पाय पोटाकडे खेचायचं म्हटलं तर खूप ताट, खूप स्टीप वाटतो. जरा जमिनीवर बसायचं म्हटलं तर पाय न जुळतात न वाकतात. एकेकाळी शरीर इतकं लवचिक होतं, पण आता ते अगदी जड झाल्यासारखं वाटतंय. असं तुमचंही होतंय का? जर आपलं उत्तर हो असेल तर हा आजचा व्हिडिओ आपल्यासाठीच आहे. आपण या आजच्या व्हिडिओमध्ये मांडी घालण्यासाठी आपल्या शरीरामध्ये जे स्नायू जबाबदार असतात त्या स्नायूंबद्दल पाहणार आहोत. तसेच मांडी न घालता येण्याची कारणं, लक्षणं आणि त्यावर अगदी घरच्या घरी करता येणारे सोपे व्यायाम, तसेच आहारामधील बदल, जीवनशैलीमधील बदल, या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारामध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. सुरुवातीला पाय जेव्हा गुडघ्यामध्ये वाकत नाही त्यावेळेला आपल्या पायाचे कोणते स्नायू म्हणजे कोणते मसल्स कमजोर झालेले असतात, स्टीफ झालेले असतात किंवा जखमी झालेले असतात याविषयी सुरुवातीला आपण समजावून घेऊयात. तर पहिला स्नायू आहे क्वाड्रिसेप मसल, याला रेक्टस फिमोरिस असं देखील म्हणतात. तर हा स्नायू आपल्या गुडघ्याच्या वरच्या भागात असतो, गुडघ्यापासून या भागामध्ये या स्नायूचं स्थान आहे. आपला पाय गुडघा सरळ ठेवण्यासाठी हा मसल कारणीभूत असतो. जर या मसलमध्ये स्टीफनेस निर्माण झाला असेल तर आपला पाय गुडघ्यामध्ये वाकवण्यामध्ये अडथळा किंवा वेदना निर्माण होतात. जर हा मसल रिलॅक्स असेल तर आपला पाय गुडघ्यात वाकणं सोपं होतं. आता दुसरा स्नायू आहे हॅमस्ट्रिंग मसल, म्हणजे हा मसल आपल्या गुडघ्याच्या मागच्या बाजूला, म्हणजे जांघेच्या मागच्या बाजूचा जो हा स्नायू आहे या भागामध्ये याचं स्थान असतं. जर यामध्ये देखील स्टीफनेस निर्माण झाला तर देखील आपल्याला गुडघा वाकवण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. तिसरा स्नायू आहे काल्फ मसल, म्हणजे याला आपण पिंढरीचे स्नायू म्हणजे पोटरीचे स्नायू देखील म्हणतो. तर या मसलमध्ये देखील स्टिफनेस आला असेल तर त्यामुळे देखील आपला पाय गुडघ्यात वाकवण्यासाठी अडथळा निर्माण होऊ शकतो. चौथा स्नायू आहे सार्टोरियस मसल, तर हा कमरेपासून आतल्या बाजूने गुडघ्यापर्यंत येतो आणि मांडी घालण्याच्या प्रोसेसमध्ये हा स्नायू अतिशय महत्वाचा आहे. पाचवा स्नायू आहे हिप फ्लेक्झर्स, म्हणजे आपल्या कमरेच्या भागामध्ये हे मसल असतात. तर यामध्ये देखील काही अडथळा असेल, इंजुरी असेल तरी देखील आपल्याला पाय गुडघ्यात वाकवण्यासाठी अडथळा निर्माण होतो.
आता पुढचं सहावं, याला I T bands असं म्हणतात. तर हा स्नायू नसून एक तंतुमय आवरण आहे आणि हे अतिशय मजबूत तंतुमय आवरण आहे. तर हे आवरण आपल्या कमरेपासून बाहेरच्या बाजूला असतं आणि यामध्ये देखील काही इंजुरी असतील तरी देखील गुडघा वाकवण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. आता यानंतर आपण गुडघा न वाकण्याची काही कारणं आहेत ती बघून घेऊयात. तर यामध्ये वयाप्रमाणे निर्माण होणारी कारणं आणि वय नसताना देखील निर्माण होणारी कारणं असे दोन पद्धतीची कारणं आहेत. तर पहिल्या प्रकारात की वयामुळे निर्माण होणारी कारणं, तर पहिलं आहे ऑस्टिओआर्थरायटिस, याला आपण संधिवात असं देखील म्हणतो. दुसरं आहे मस्क्युलर स्टिफनेस, याला स्नायूंचं आखडणं असं देखील आपण म्हणू शकतो. तिसरं आहे की सायनोव्हियल फ्लुइड कमी होणं, यामुळे आपल्या गुडघ्यामध्ये जे काही लुब्रिकेशन असतं तर सांधे एकमेकांवरती अतिशय सहजपणे हालचाल करतात, तर ते लुब्रिकेशन कमी झाल्यामुळे देखील आपल्या गुडघे वाकण्यामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. आता ही झाली वयामुळे निर्माण होणारी कारणं, पण वय वाढलेलं नसताना देखील काही कारणं आहेत तर ती बघूयात. तर यामधलं पहिलं कारण आहे लठ्ठपणा, दुसरं कारण आहे आपली चुकीची बसण्याची पद्धत, तिसरं कारण आहे सतत खुर्चीमध्ये बसणं, कमी हालचाल करणं, पुढचं कारण आहे स्नायूंना इंजुरी होणं किंवा स्नायूमध्ये असमतोल निर्माण होणं, तसेच थायरॉइड, डायबेटीस यासारखे काही विकार असतील तर त्यामुळे देखील आपल्या मसलची जी काही लवचिकता आहे ती कमी होते. याचबरोबर काही न्यूरोलॉजिकल कारणं आहेत, उदाहरणार्थ पार्किन्सन्स, यामुळे देखील आपल्या मसलमध्ये स्टिफनेस निर्माण होतो. आता या सगळ्यामुळे आपल्या शरीरामध्ये कोणती लक्षणं दिसतात, तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे आपल्याला मांडी घालता न येणे किंवा मांडी घालताना गुडघ्यात वेदना होणे किंवा गुडघा अडकल्यासारखा वाटणे, आपल्या स्नायूमध्ये ताठरता निर्माण होणे, अस्वस्थता निर्माण होणे, तर यासारखी लक्षणं आपल्या शरीरामध्ये दिसायला लागतात. तर चला या त्रासामधून बाहेर पडण्यासाठी आपण पाच सोपे व्यायाम प्रकार करून बघूयात जे आपल्याला मांडी घालताना पाय गुडघ्यात वाकवण्यासाठी मदत करतील. तर आपली पहिली एक्सरसाइज आहे टॉवेल नी प्रेस एक्सरसाइज. तर ह्या एक्सरसाइजसाठी सगळ्यात प्रथम खुर्चीवर बसलेल्या स्थितीमध्ये यायचंय. दुसरं म्हणजे टॉवेलचा या पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. आता हा रोल आपल्याला या प्रकारे आपल्या मांडीच्या खाली जिथे पाय गुडघ्यात वाकतोय त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि आता सावकाश हळूहळू हा पाय गुडघ्यातून सरळ करायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं जमेल तेवढा हा पाय सरळ करायचा आहे आणि ह्या स्थितीत पाय आल्यानंतर पाच सेकंदापर्यंत हा पाय असाच आपल्याला होल्ड करायचा आहे. आपण मनातल्या मनात पाच पर्यंत अंक म्हटले तरी चालणार आहे. आणि आता सावकाश एकदा पाच सेकंद पाय होल्ड केला की हळूहळू हा पाय पुन्हा खाली आणायचा आहे. तर लक्षात आलंय, सावकाश आपल्याला हा पाय गुडघ्यामधून या पद्धतीने वरती आणत सरळ करायचा आहे आणि पाच सेकंद होल्ड करायचा आहे.
आणि सावकाश पाच सेकंद झाल्यानंतर हळूहळू हा पाय सावकाश खाली आणायचा आहे. आता हा पाय वर आणताना आपल्या गुडघ्याच्या मागच्या बाजूचा म्हणजे मांडीचा जो खाली जो मसल आहे तर या सगळ्याचा प्रेशर इथे खाली ह्या टॉवेलवर पडतो आणि त्यामुळे आपल्या वरच्या भागात जो क्वाड्रिसेप नावाचा जो काही मसल आहे तो ऍक्टिव्हेट व्हायला मदत होते. तर हीच क्रिया आपण दुसऱ्या बाजूने देखील करू शकतो. तर याच प्रकारे आपण इथे गुडघ्याच्या खाली अशा पद्धतीने ठेवूयात की जिथे पाय आपल्या गुडघ्यामध्ये फोल्ड होतो. आणि तर आता आपण या बाजूने देखील ही क्रिया करून बघूयात. तर सावकाश आपल्याला आपला पाय आपल्या क्षमतेप्रमाणे वर आणायचा आहे. जमत असेल तर पाय गुडघ्यातून सरळ करायचा आहे आणि सावकाश पाच अंक मनातल्या मनात म्हणायचे आहेत. पाच अंक मनातल्या मनात म्हणून झाले की हा पाय रिलॅक्स करायचा आहे. पाय खाली आल्यानंतर देखील पाच सेकंदापर्यंत खाली ठेवायचा आहे. प्रत्येक वेळेला पाय वर आणि खाली केल्यानंतर वरती पाय घेतला की तो पाच सेकंद ठेवायचा आहे, पाय खाली आणल्यावर तिथे देखील पाच सेकंद ठेवायचा आहे. तर या पद्धतीने आपण दोन्ही बाजूंनी ही क्रिया दहा ते पंधरा वेळा करू शकतो. आपल्या क्षमतेप्रमाणे हळूहळू याची आवर्तन आपल्याला वाढवत न्यायची आहे. आता दुसरी क्रिया आहे हॅमस्ट्रिंग स्ट्रेच. तर ही क्रिया करताना आपल्याला स्टूल समोर ठेवायचा आहे. तर सावकाश एक पाय या स्टूलवरती या प्रकारे आपण ठेवायचा आहे. पाठ सरळ ठेवत सावकाश दोन्ही हात समोर करायचे आणि हळूहळू कमरेमधून आपल्याला वाकत आपले हात या पायापर्यंत न्यायचा प्रयत्न करायचा आहे. आता ही क्रिया करताना आपल्याला बरोबर या पायाच्या खालच्या बाजूला म्हणजे मांडीच्या खाली जो हॅमस्ट्रिंग नावाचा मसल आहे तर इथे ताण जाणवतो. तर या क्रियेमुळे आपल्याला हॅमस्ट्रिंग मसल हे जास्तीत जास्त लवचिक व्हायला मदत होते. हा मसल जास्तीत जास्त लांब होतो, मृदू होतो. त्यामुळे आपला पाय गुडघ्यात वाकवण्याची क्रिया सुलभ व्हायला मदत होते. तर या पद्धतीने आपण एकदा ही स्थिती घेतली की या स्थितीमध्ये पाच सेकंदापर्यंत थांबण्याचा प्रयत्न करायचा आहे. हळूहळू आपल्याला जर पाच सेकंद थांबता यायला लागलं तर आपण दहा सेकंदापर्यंत या स्थितीमध्ये थांबू शकतो. सावकाश पाठ सरळ करायची आहे आणि हा पाय खाली आणायचा आहे. दुसऱ्या बाजूने पण सेम आपण ही क्रिया करायची आहे. सावकाश हा पाय पुन्हा एकदा सरळ करत स्टूलवर ठेवलाय, पाठ सरळ ठेवायची, दोन्ही हात समोर सरळ करायचे आणि हळूहळू आता आपल्याला आपले हात या पायाच्या पंजापर्यंत न्यायचे. तर आपल्याला ही क्रिया करताना हॅमस्ट्रिंग मसलला जो स्ट्रेच जाणवतो तो फील करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पाच सेकंदापर्यंत या स्थितीमध्ये थांबायचं आहे आणि सावकाश कमरेतून सरळ होत दोन्ही हात जागेवर आहेत, रिलॅक्स व्हायचंय. तर सावकाश आपले पाय जागेवर. तर आपण हॅमस्ट्रिंग स्ट्रेच ही क्रिया दोन्ही पायांनी म्हणजे ह्या पायाने तीन वेळा आणि ह्या पायाने तीन वेळा अशी करू शकतो.
सुरुवातीला पाच सेकंदापर्यंत क्रिया करायची आहे. हळूहळू जसजशी आपली कॅपॅसिटी वाढेल तसतसं आपण ह्या स्थितीमध्ये दहा सेकंद पंधरा सेकंद थांबण्याचा प्रयत्न करायचा. आता पुढची तिसरी एक्सरसाइज आहे हिप मार्च एक्सरसाइज. तर यामध्ये आपल्याला खुर्चीमध्ये बसलेल्या स्थितीमधूनच सावकाश एक एक पाय या पद्धतीने वरती उचलायचा आहे. तर जितका आपल्याला जमेल तेवढाच वर न्यायचा आहे. एकदा पाय वरती घेतला की तीन सेकंदापर्यंत तो आपल्याला होल्ड करायचा आहे आणि सावकाश हा पाय खाली टेकवायचा आहे. आता हा पाय खाली टेकवल्यानंतर दुसऱ्या पायाने देखील सेम क्रिया करायची आहे. तर सावकाश या पद्धतीने पाय वर उचललाय, तीन सेकंद आपण होल्ड करायचा आहे आणि सावकाश पाय जमिनीवर टेकवायचा आहे. म्हणजे खुर्चीवर बसून आपण जसं जमिनीवर चालतोय त्या पद्धतीने आपण अल्टरनेट पाय वर उचलणार आहोत. तर सावकाश पुन्हा एकदा हा पाय वर उचललाय, थोडा वेळ होल्ड केलाय तीन सेकंदापर्यंत, सावकाश पाय जमिनीवर. पुन्हा दुसरा पाय वर उचललाय, थोडा वेळ होल्ड आणि सावकाश पाय जमिनीवर. तर ह्या एक्सरसाइजमुळे आपल्या कमरेचे जे हिप फ्लेक्झर्स आहेत आणि आपला जो क्वाड्रिसेप मसल आहे, कमरेपासून निघणारा सार्टोरियस नावाचा मसल आहे, तर या मसल्सला जास्तीत जास्त स्ट्रेंथ मिळण्यासाठी मदत होते. तसेच या क्रियेची आपण दोन्ही बाजूंनी दहा दहा आवर्तनं करायची आहेत. हळूहळू आवर्तनांची संख्या वाढवत न्यायची आहे. सुरुवातीला तीन तीन आवर्तनं जमली तर हळूहळू दहा पर्यंत पोहोचायचं आहे. तर चौथा प्रकार आहे अर्धतितली आसन. तर हा आसन प्रकार करताना आपण हा बेडवर बसून देखील करू शकतो. तर यासाठी प्रथम आपले दोन्ही पाय आपल्याला सावकाश गुडघ्यामध्ये सरळ करायचे या प्रकारे. आता दोन्ही पायापैकी एक पाय आपल्याला दुसऱ्या मांडीवर ठेवायचा आहे. आता एका हाताने आपल्याला आपला घोट्याजवळचा पायाचा भाग पकडायचा आहे आणि सावकाश एका हाताने गुडघा पकडायचा आहे. सुरुवातीला आपल्या हाताचा सपोर्ट घेऊन हा पाय सावकाश थोडा वर घ्यायचा आहे आणि नंतर हळूहळू हाताच्या सहाय्यानेच हा पाय जमिनीच्या जवळ दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढाच हा पाय दाबायचा आहे. पुन्हा सावकाश हा पाय वर न्यायचा आहे. पुन्हा एकदा सावकाश हाताच्या सहाय्याने जमिनीवर खाली दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर एका बाजूने ही क्रिया आपल्याला पंधरा वेळा करायची आहे. तर ही क्रिया आपण दोन्ही बाजूने करणार आहोत. तर सावकाश आता हा पाय मी सरळ करणार आहे आणि आता दुसरा पाय गुडघ्यात वाकवत सावकाश आपल्याला मांडीवर आणायचा आहे आणि सेम मगाच्या पद्धतीने एका हाताने आपल्याला पायाचा पंजा पकडायचा आहे आणि दुसऱ्या हाताने गुडघा पकडायचा आहे. तर सावकाश आता हा गुडघा हाताच्या साहाय्याने वरती आणायचा आहे आणि पुन्हा सावकाश हाच हात आपल्याला वरतून प्रेशर देण्यासाठी वापरायचा आहे. जेवढा जमेल तेवढा पाय जमिनीच्या जवळ न्यायचा आहे. पुन्हा एकदा सावकाश आपला पाय वर आणि नंतर प्रेशर देत जास्तीत जास्त जमिनीच्या जवळ.
ह्या बाजूने देखील ही क्रिया आपल्याला पंधरा वेळा करायची आहे. आता सुरुवातीला ही क्रिया आपल्याला पंधरा पंधरा वेळा करणं जमणार नाही, तर सुरुवातीला आपल्याला चार वेळा, पाच वेळा, जितका वेळ शक्य आहे तितक्या वेळा करायची आहे आणि हळूहळू सरावाने पंधरा पंधरा वेळा दोन्ही बाजूनी ही क्रिया करायची आहे. तर अर्धतितली आसन या क्रियेमुळे आपल्या कमरेमधील हिप फ्लेक्झर्स हे सैल होतात आणि I T band नावाचं जे तंतुमय आवरण आहे ते लवचिक व्हायला मदत होते. तर पुढची पाचवी क्रिया आहे गुल्फनमन. तर यासाठी देखील आपल्याला दोन्ही पाय अशा पद्धतीने सरळ ठेवायचे, दोन्ही हात अशा पद्धतीने मागे रिलॅक्स ठेवत सावकाश आपल्या पायाच्या चवड्यांची आपल्याला पुढे आणि मागे या प्रकारे हालचाल करायची आहे. तर जितकं जमेल तेवढा ताण घेत आपल्याला पाय पुढे ताणायचे आणि सावकाश जास्तीत जास्त पाय आपल्या जवळ खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर गुल्फनमन ही क्रिया ज्या वेळेला आपल्या पायांना सूज असेल, पायांमध्ये काही वेदना असतील तर त्यावेळेला या क्रियेमुळे आपल्या पायाचं सर्क्युलेशन सुधारण्यासाठी हेल्प होते आणि त्यामुळे आपले पायामधील काही हॅमस्ट्रिंग मसल आहेत, क्वाड्रिसेप मसल आहेत, या भागाचं, या मसलचं काम सुधारण्यासाठी ही क्रिया सपोर्ट करते. की सपोर्टिव्ह ऍक्शन म्हणून देखील आपल्याला ही क्रिया उपयोगी ठरते. तर या पद्धतीने आपण गुल्फनमन दहा ते पंधरा वेळा करू शकतो. तर ही क्रिया करताना आपण काउंटिंग करत ही क्रिया करू शकतो, म्हणजे आपल्याला किती वेळा आपण ही क्रिया केली हे लक्षात येतं.
आता हे एक्सरसाइज
एक्सरसाइज करताना सगळ्यात महत्त्वाचं आपल्या शरीराच्या क्षमतेप्रमाणेच ह्या एक्सरसाइज करा. ज्या ठिकाणी एखादा व्यायाम करताना आपल्याला जर वेदना जाणवल्या, जास्त प्रमाणामध्ये त्रास जाणवला तर लगेच तिथे थांबा आणि आपल्या डॉक्टरांचा किंवा योगतज्ञांचा सल्ला घ्या, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळे व्यायाम प्रकार करा. तर या व्यायाम प्रकाराबरोबरच आपल्या आहारामध्ये देखील काय काय बदल करावेत ते आपण पाहूयात. तर आपल्या आहारामध्ये स्नायू बळकट करणाऱ्या पदार्थांचा समावेश असावा. त्यामध्ये ताजी फळं, हिरव्या पालेभाज्या, व्हिटॅमिन बी युक्त धान्य असावेत. तसेच सूज कमी करणारे पदार्थ जसे हळद, आल्याचा वापर करावा. प्रोटीनसाठी दूध, पनीर, हरभरा, मूग यासारखे पदार्थ आपल्या आहारामध्ये घ्यावेत. तसेच आपल्या हाडांसाठी कॅल्शियमयुक्त आणि व्हिटॅमिन डी युक्त पदार्थ आपल्या आहारामध्ये घ्यावेत. यासाठी सूर्यप्रकाशामध्ये बसणं, दूध घेणं यासारख्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करावा. याचबरोबर आपल्या जीवनशैलीमध्ये देखील काही बदल करणं आवश्यक आहे. खुर्चीवर जास्त वेळ बसणं टाळा. जर खुर्चीवर बसणं होत जास्त वेळ होत असेल तर दर अर्ध्या तासाने हालचाल करा. उशिरा झोपणं टाळा. स्क्रीन टाइम कमी करा. दररोज किमान सात ते आठ तास झोपणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या शरीरामधील पाण्याचं प्रमाण हे अडीच ते तीन लिटर इतकं असावं. हे जीवनशैलीतील बदल देखील आपल्याला आपल्या पायांचं, आपल्या स्नायूंचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी नक्कीच मदत करतील. जर तुम्हाला गुडघ्यात पाय वाकवण्याचा किंवा मांडी घालण्याचा त्रास असेल तर आजपासूनच हे व्यायाम प्रकार करायला सुरुवात करा.
हे व्यायाम प्रकार आपण नियमित केल्यास आपल्याला नक्कीच दोन ते तीन आठवड्यामध्येच आपल्या पायाच्या स्नायूंमध्ये फरक जाणवायला लागेल आणि आपण एक ते दोन महिने हा सराव नियमित केल्यानंतर आपलं शरीर, आपल्या पायाचे स्नायू अधिक लवचिक होतील. आपल्याला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला या व्यतिरिक्त देखील या व्हिडिओ संदर्भात काही अडचणी असतील, काही शंका असतील तर आपण मला कमेंट करून विचारू शकता. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या पायांचं आरोग्य सुधारण्यासाठी हे सांगितलेले व्यायाम प्रकार करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.